पंढरपूर तालुक्याचं राजकारण सध्या वेग घेत आहे, पण या राजकारणात केवळ भाषण नाही तर माणुसकीची भाषा बोलणारा एक चेहरा गोपाळपूर गटात पुढे येताना दिसत आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवडणुकीच्या मैदानात उतरलेल्या गोपाळपूर गटातून सौ दुर्गाताई अंकुशराव, ज्या केवळ उमेदवार नाही तर प्रत्येक घरातील लेक, प्रत्येक आईची काळजी घेणारी माणूस आहेत. गोपाळपूर गटातील प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी वस्ती दुर्गाताईंनी पायपीट करत डोळ्यात डोळे घालून लोकांच्या अडचणी ऐकल्या आहेत. महिलांच्या अश्रूतून उमललेली आशा असो किंवा शेतकऱ्यांच्या प्रश्नातून निर्माण झालेली वेदना, प्रत्येक ठिकाणी दुर्गाताई मायेनं उभ्या राहिल्या. साधं राहणीमान, धावून मदतीला धावून जाण्याची वृत्ती आणि कामातून उत्तर देण्याचा स्वभाव, त्यामुळेच आज गोपाळपूर गटात महिला वर्गात दुर्गाताईंची विशेष क्रेज पाहायला मिळते. रस्ते असोत, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, महिलांचं सक्षमीकरण किंवा तरुणांच्या हाताला काम, दुर्गाताई अंकुशराव यांचं एकच स्वप्न, गोपाळपूर गटाचा सर्वांगीण आणि माणुसकीने भरलेला विकास. ही निवडणूक केवळ सत्ता बदलाची नाही, ही निवडणूक आहे विश्वासाची, कामाची आणि माणसाशी जोडलेल्या नेतृत्वाची. पहा काय म्हणतायत सौ दुर्गाताई अंकुशराव.
निवडणूक लागलेली आहे, आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे, आपणाला जनतेतून कसा प्रतिसाद मिळत आहे?
जनतेतून खूप छान प्रतिसाद मिळत आहे आणि जेव्हा आम्ही गावदौरे वगैरे करतो, भेटी देतो, जनतेचा खूप छान उत्स्फूर्त प्रतिसाद आहे त्यांचा आणि जनतेचा पाठिंबा आहे आम्हाला सर्वांचा.
पक्षाने पुन्हा तुमच्याच घरात उमेदवारी दिलेली आहे, काय कारण वाटतं याचं पक्षाने पुन्हा विश्वास ठेवला तुमच्यावर?
माझे पती जेव्हा जिल्हा परिषदेचे सदस्य होते गोपाळपूर गटातून, तेव्हा न खूपशी बरीचशी कामं <coughs> खूप व्यवस्थित झालेली आहेत आणि ज्या काही योजना आहेत त्याही खूप छान राबवलेल्या आहेत आणि त्या योजना राबवत असताना मीही त्यात थोडंफार लक्ष घातलेलं आहे. म्हणजे कामं कुठवर आली, काय राहिलं, पाठपुरावा केलेला आहे त्या गोष्टीचा. हे लोकांच्या लक्षात आल्यामुळं त्यांनी मला उमेदवारी देण्यात दिलेली आहे.
एकंदरीत सरांचे जेव्हा काम चालू होतं त्याचा पाठपुरावा केलेला आहे, त्याचा अनुभव पण तुम्हाला आलेला आहे. या अनुभवाचा तुमच्या या उमेदवारीच्या वेळी किंवा पुढच्या टर्ममध्ये कसा फायदा होईल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच याचा फायदा होईल, कारण जी काही कामं झालेली आहेत आणि जी काही अजून कामं व्हावीशी वाटतात ती कामं करण्याची खूप इच्छा आहे. जसं की रस्ते, वीज, पाणी, महिलांचं सशक्तीकरण आणि खूप साऱ्या योजना ज्या काही राज्यात आणि केंद्रात आहेत त्या मला सर्व लोकांपर्यंत पोहोचव पोहोचवायच्या आहेत.
मागच्या काळामध्ये पुळूच्या दवाखान्याचा एक विषय आला होता. पुळूच्या दवाखान्यामध्ये नेमकं कसे बदल केलेले आहेत?
पुळूचं जे पहिलं रुग्णालय होतं ते ग्रामीण रुग्णालय रुग्णालय होतं आणि ग्रामीण रुग्णालय असल्यामुळे आसपासची जी गावं होती त्या गावांसाठी ते रुग्णालय कमी पडत होतं. मग त्या रुग्णालयाचं रूपांतर आम्ही
मोठा.
मोठ्या हॉस्पिटलमध्ये केलेलं आहे. तीस बेडचं ते हॉस्पिटल आहे व तिथे स ऑपरेशन, डिलिव्हरी जे महत्त्वाचे जे उपचार आहेत ते त्या रुग्णालयात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर गावोगावच्या ज्या शिक्षण, आरोग्य सुविधा आहेत ह्याही आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
खरं तर केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार आहे, राज्यामध्ये आहे, आता बऱ्याचशा महानगरपालिका नगरपालिकामध्ये पण आलेलं आहे. जिल्हा परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून समोर जाताना जनतेला काय आवाहन करता, कसं त्यांना सामोरं जात आहे?
भा केंद्रात आणि राज्यात भारतीय जनता पार्टीची सत्ता असल्यामुळे ज्या काही योजना आहेत, मग त्या महिला सबलीकरण असो, लाडकी बहीण योजना असो, महिलांना अर्ध्या अर्ध्या पैशांमध्ये पास म्हणा किंवा तिकीट म्हणा, शिवाय गरोदर महिलांना आणि त्यांचं मूल व्यवस्थित संगोपन व्हावं म्हणून जो काही योजना राबवली जाते ती योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मी सदैव कार्यरत राहीन.
आता आपल्याला भविष्यात जिल्हा परिषद म्हणून सदस्य झाल्यानंतर काय म्हणजे आपल्या समोरचे आव्हान असेल किंवा आपण कशा प्रकारचे काम करणार आहे?
जिल्हा परिषदेचे सदस्य झाल्यानंतर लाईट, पाणी, वीज, शिक्षण आणि महिला सबलीकरण ह्या ज्या ह्याच्यामध्ये जे आव्हान येतात त्याच्यावर मला काम करण्याची इच्छा आहे.
आपण मतदारांना आता काय आव्हान करणार आहात?
गेल्या वेळेस जेव्हा माझे मिस्टर जिल्हा परिषदेला होते तेव्हा बरीचशी कामं झालेली आहेत. आता इथून पुढेही कामं करण्याची मला सर्व मायबाप जनतेने संधी द्यावी यासाठी मी त्यांना मतदानरूपी आशीर्वाद मागत आहे. सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी ही मी विनंती करते.